G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सिद्धिविनायक कलेक्शन, संपूर्ण कुटुंबाची खरेदी एकाच ठिकाणी.
प्रशस्त parking,
Raymond linen club, shirting सुटिंगचे भरपूर व्हरायटीज.
मेन्सवेअरमध्ये सर्व ट्रेंडिंग कपडे,
लहान मुला मुलींमध्ये सर्व फॅन्सी फ्रेश स्टॉक.
लेडीज वेअरमध्ये प्रीमियम ट्रेंडिंग कलेक्शन
आणि ट्रेंडिंग अँड ट्रेडिशनल साड्या मिल रेटमध्ये उपलब्ध.
सुशिक्षित व विनम्र स्टाफ.
तर मग मंडळी हो, यंदाच्या दिवाळीची खरेदी आपल्या कर्जतमधील पहिले ब्रँडेड शोरूम असलेल्या सिद्धिविनायक कलेक्शनमधूनच.
आमचा पत्ता कर्जत कुळधरण रोड, बस स्टँड व छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून सातशे मीटर अंतरावर, कर्जत.
अधिक माहितीसाठी संपर्क करा चौऱ्याण्णव शून्य तीन पंचावन्न एकवीस एकवीस.
आमच्या सर्व ग्राहकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील टाकळी खंडेश्वरी येथील अरुणोदय मिल्क अँड मिल्क संस्थेकडून तीस लाख रुपयांचा दिवाळी बोनस दूध उत्पादक शेतकऱ्यांना वाटप करण्यात आला. संस्थेचे चेअरमन अमोल पाटील व किरण पाटील यांच्या पुढाकारातून हा उपक्रम राबवला गेला. यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी गोड झाली आहे. संकटात असणाऱ्या शेतकऱ्यांना हा एक चांगल्या पद्धतीचा लाभ या ठिकाणी या दोन बंधूंनी या ठिकाणी दिला आहे. या कार्यक्रमासाठी आमदार रोहित पवार, खासदार निलेश लंके व डॉक्टर जयश्री थोरात या उपस्थित होत्या. दररोज पाच हजार लिटर संकलन करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रति लिटर एक रुपये चाळीस पैसे बोनस देऊन त्यांची दिवाळी गोड करण्यात आली. यावेळी आमदार रोहित पवार यांनी सरकारने शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केले, पण अमोल आणि किरण पाटील यांनी दिलेल्या बोनस खऱ्या अर्थानं दिलासा देणारे असे उद्गार काढले. तर निलेश लंकेंनी देखील या दोन अमोल आणि किरण पाटील या बंधूंचं विशेष कौतुक केलं. डॉक्टर जयश्री थोरात यांनी दूध संस्थेकडून इतका मोठा बोनस देण्याचा आदर्श सर्वत्र निर्माण केल्याबद्दल त्यांचेही कौतुक केले आहे. आठ वर्षांची ही परंपरा यावर्षी देखील सुरू असून पुढील काळामध्ये देखील अशाच पद्धतीने शेतकऱ्यांना मदत करण्यात येईल असा यावेळी निर्णय अमोल पाटील आणि किरण पाटील यांनी या ठिकाणी जाहीर केला.
दीपावली बोनस व फराळाचा या कार्यक्रमाच्या निमित्त सर्व उपस्थित अ, शेतकरी वर्ग, दूध उत्पादक अ, यांना आज अ, लाभांश वाटप या ठिकाणी झालेलं आहे. आपलं अ, दूध संस्थेचं कलेक्शन हे दररोज प्रतिदिन पाच हजार लिटर कलेक्शन आहे आणि याच्यामार्फत आपण अ, शेतकऱ्यांचा अ, दर दहा दिवसाच्या पगारामध्ये अ, एक रुपया म्हणजे प्रति लिटर एक रुपया कट करून आपण दिवाळीनिमित्त त्याला चाळीस पैसे लावून आपण एक रुपया चाळीस पैसे असा बोनस जवळजवळ ह्या वर्षी आपण तीस लाख रुपये बोनस आज शेतकऱ्यांना अ, रोख स्वरूपात या ठिकाणी आपण आज अ, वितरित केलेला आहे. त्या या दुष्काळी परिस्थिती, या अतिवृष्टीमुळे शेतकरी मेटाकुटीला आलेला असताना एक छोटीशी मदत म्हणून आपण आज हा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. गेल्या आठ वर्षापासून आपण हा एक रुपया चाळीस पैशाप्रमाणे अ, दीपावली लाभांश वाटप करत आहोत. हे अ, या संस्थेचं रोपटं जे आमच्या आजोबांनी एकोणीसशे ऐंशी साली अ, लावलेलं होतं, त्याचा आज अ, उतराई म्हणून आपण हा अ, उपक्रम या ठिकाणी राबवत आहेत. तर सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा.
अरुणोदय दूध उत्पादन संस्थेच्या वतीने शेतकऱ्यांना बोनस वाटपाचा कार्यक्रम घेतला. गेले दहा वर्षापासून जे काय आम्हाला कमिशन मिळतं, या कमिशनमधून चाळीस पैसे हे शेतकऱ्यांना आम्ही परत देतो. अशा प्रकारे आज जवळजवळ तीस लाख रुपये रुपयाचा बोनस आम्ही आज या ठिकाणी वाटला. आज बोनस वाटल्यानंतर आमच्या गावची आर्थिक उलाढाल ही मोठ्या प्रमाणात होती. आमच्या वडिलांनी एकोणीसशे ऐंशी सालापासून ही डेअरी चालू केली आणि या डेअरीचं वटवृक्षामध्ये रूपांतर करून शेतकऱ्यांचं आपण काहीतरी देणं लागतो या हिशोबाने दरवर्षी आम्ही अशा प्रकारचा हा कार्यक्रम करतो. या कार्यक्रमासाठी आज लोकनेते निलेशजी लंकेसाहेब, आमदार रोहितदादा पवार आणि ज्यांचा आमचा पूर्ण विश्वास आहे असे आमचे राज्याचे नेते थोरात साहेब यांच्या कन्या जयश्रीताई आज या ठिकाणी स खास संगमनेरहून आल्या, त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं. इथून पुढच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांना बरोबर घेऊन शेतकऱ्यांना दोन पैसे कसे देता येतील या दृष्टीने आमचं कुटुंब विचार करतं. इथून मागचा इतिहास जर पाहिला तर कर्मवीर दादा पाटलापासून आमच्या घराण्यानी सामाजिक काम असेल, राजकीय काम असेल, याच्यामध्ये पाठीमागे राहून समाजाला घडवण्याचं काम केलं आणि तेच काम इथून पुढल्या काळातही आमचं कुटुंब असंच राहील आणि सर्वसामान्य जनतेला बरोबर घेऊन जाण्याचं, त्यांना काही ना काहीतरी लाभ द्यायचा हे धोरण या ठिकाणी आमचे कुटुंब घेतलं, म्हणून या ठिकाणी आज कार्यक्रम झाला. आलेल्या सर्वांचं या ठिकाणी मी आभार मानतो आणि सर्वांना या दिवाळीच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो. सर्वांना दिवाळी चांगली जावो, पुढील वर्ष चांगल्या प्रकारे जावो आणि आलेलं जे काही संकट आहे या संकटामधून सावरण्याची ताकद आम्हा सर्व शेतकऱ्यांना मिळावी अशा प्रकारची या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
Arunoday milk and milk products आयोजित दिव दिवाळी फराळ व दूध उत्पादकांच्या लाभाचे वाटप आज इथे होत आहे. ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि ज्यांच्या हस्ते हे वाटप होत आहे ते कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय खासदार निलेशजी लंके साहेब, माननीय आमदार श्री रोहितदादा पवार, माननीय किरणदादा पाटील, माननीय काळदाते सर. तर आज पहिल्यांदाच मी कर्जत जामखेड तालुक्यामध्ये येत आहे. खरं आपल्या जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जाणं होतं, कर्जत जामखेडमध्ये येणं झालं नव्हतं.
साहेबांनी मला तालुक्याची जबाबदारी दिल-, दिलेली आहे आणि साहेब मला तालुक्याच्या बाहेर जास्त पाठवत नाही, कारण साहेब म्हणतात की घर आधी सांभाळलं पाहिजे मग शेजार सांभाळलं पाहिजे. त्याच्यामुळं घर सांभाळण्याचं काम मी तिथे संगमनेर तालुक्यामध्ये करत असते. पण किरणदादांचा जेव्हा फोन आला आणि किरणदादा मागे साहेबांना भेटले, मीही बरोबर होते, तर किरणदादा म्हणाले की साहेब ह्यावेळेस आम्हाला ताई दिवाळीच्या कार्यक्रमासाठी पाहिजे. आता साहेब, आज साहेबांचा स्वभाव असा आहे, साहेबांनी सांगितलं मी तसं तिला तालुक्याच्या बाहेर पाठवत नाही, पण साहेबांनी मग मला सांगितलं, जया ही माणसं जी आहे ना ही खूप प्रेमाची माणसं आहेत आपली आणि तू गेलीच पाहिजे. ते नेहमी म्हणजे हा तालुका असेल, किरणदादा असतील, त्यांचे भाऊ असतील, हे सर्वजण नेहमी आपल्या सुखादुःखामध्ये नेहमी आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात आणि आपण त्यांच्या ह्या कार्यक्रमाला तू नक्की जा म्हणून त्यांनी मला तिथं आदेश दिला आणि आज मी सकाळी निघून आज ह्या कार्यक्रमाला इथे पोहोचली आहे.
या निमित्ताने देत आहे. माझ्या बळीराजाला या हवामानाच्या सुलतानी व आसमानी संकटापासून वाचवणारा एकमेव शाश्वत धंदा हा दूध धंदा आहे. परंतु सरकारच्या या घरसोड वृत्तीमुळे हा धंदा पण कोड अडचणीत आलेला आहे. या धंद्यातून लोकांना दोन पैसे मिळण्यासाठी तसेच आपल्या नफ्यातून लोकांना दिवाळी गोड होण्यासाठी या आपल्या दूध संस्थेमार्फत दीपावली लाभांश वाटप या ठिकाणी आपण करत आहे. या संस्थेचे रोपटे आमचे आजोबा अण्णासाहेब पाटील यांनी या ठिकाणी रोवले आहे. आपल्या या दूध संस्थेच्या मा माध्यमातून नवउद्योजक निर्माण करण्यासाठी आपण या संस्थेमार्फत लोकांना उभं केलेलं आहे. तसेच लोकांच्या अडचणी समजून त्यांना मदत वेळोवेळी मदत करण्याचं काम आपल्या या संस्थेच्या मार्फत केलं जातं. मायबाप जनतेच्या आशीर्वादाने आपण ही संस्था आजपर्यंत एक चांगल्या उंचीवर नेण्याचं काम आपल्यामार्फत या ठिकाणी आपण केलेलं आहे. येणाऱ्या काळातही आपण हा धंदा चांगल्या प्रमाणात चांगल्या प्रकारे वाढवण्याचा प्रयत्न तुमच्या माध्यमातून या ठिकाणी केला जाणार आहे. यावर्षी आपण या संस्थेचा टर्नओव्हर, वार्षिक टर्नओव्हर सहा कोटी त्रेपन्न लाख एवढा या वर्षीचा टर्नओव्हर झालेला आहे. म्हणजे आपल्या गावात एवढे पैसे लोकांच्या खिशामध्ये आलेले आहे. याच्यामार्फत आपण दरवर्षी लोकांकडून एक रुपया प्रति लिटर प्रमाणे ठेव ठेवतो आणि त्याला आपण चाळीस पैसे प्रमाणे त्याला संस्थेमार्फत जे संस्थेला नफा मिळतो त्याच्यामधून आपण चाळीस पैसे असे एक रुपया चाळीस पैसे प्रमाणे आपण यावर्षी लाभांश वाटप वाटप करत आहोत. टोटल जवळजवळ एक तीस लाख पंधरा हजार रुपये आपण या ठिकाणी आज लोकांना वाटणार आहोत दिवाळी गोड करण्यासाठी.
शेतकऱ्यांची दिवाळी गोड होण्यासाठी हा आपण एक छोटासा प्रयत्न करत आहोत.
दादा, किरण पाटलाबद्दल एक गोष्ट अत्यंत नम्रपणे सांगितली पाहिजे का हा माणूस अत्यंत वेगळ्या पद्धतीचा माणूस आहे. कार्यकर्ता आहे, पुढारी आहे, नेता आहे, एवढं जरी म्हटलं तर या माणसाला पहिली गोष्ट आहे का लेटर हेड पुरत नाहीत. प्रत्येक गोष्टीचं काम सांगण्यासाठी पत्र देणारा हा एकमेव माणूस आहे. तुम्हाला सांगतो, नामदार साहेब ज्या वेळेला मंत्री होते त्यावेळेला सगळ्यात जास्त पत्र जर कुणी दिले असेल तर किरण पाटलांनी दिले असतील. आणि म्हणून निश्चितपणे प्रत्येक माणसाचं काम हे पत्राच्या आधारे सांगायचं, त्याचा पाठपुरावा करायचा, असं अत्यंत महत्वाचं काम निश्चितपणे किरण पाटील करतात. किरण.
संस्थेच्या मार्फत दुधाचा लाभांश वाटपाचा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाचे पदसिद्ध अध्यक्ष या विभागाचे लाडके नेते खासदार साहेब निलेशजी लंकेजी, ज्यांनी महाराष्ट्र पिंजून काढला आणि महाराष्ट्रामध्ये कर्जत जामखेडची ओळख निर्माण केली आणि विरोधकांना सळोपळोक करून सोडणारे असे रोहितदादा पवार, ज्यांनी सदैव कर्जत तालुक्यावर प्रेम केलं आणि आमच्या हाकेला कधी नाही म्हणले नाही, असे लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या कन्या जयश्रीताईंनी या ठिकाणी आमच्या विनंतीला मान दिला आणि या ठिकाणी उपस्थित राहिल्या, त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो.
मगाचपासून घड्याळाकडे बघतायत, मोबाईलकडे बघतायत. मी प्रयत्न करेल एक तासाचं भाषण दहा मिनिटात संपवायला. Arunoday milk milk product limited आयोजित दीपावली फराळ व दूध उत्पादक लाभार्थ्यांना निधी वाटपाचा जो कार्यक्रम इथं आयोजित केला, त्या कार्यक्रमासाठी आवर्जून आणि ते सुद्धा वेळेत आपल्या सर्वांना भेटण्यासाठी आलेले आपल्या सर्वांचेच लाडके खासदार निलेशजी लंके भाऊ. खरं तर मगाशी डॉक्टर का बोलला हे मला कळलं नाही. डॉक्टरेट मिळाली? तसे ते डॉक्टरच आहेत. या मतदारसंघामध्ये सामान्य लोकांना जी कुठली अडचण येते ती अडचण ते प्रामाणिकपणे आणि पाठपुरावा करून ते सोडवण्याचा नक्की नक्की तिथं प्रयत्न करतात. अकरा वाजेपर्यंत माझं ऑफिस चालू असतं आणि रात्रीच्या अकरा वाजल्यानंतर पहाटेपर्यंत त्यांचं ऑफिस सुरू होतं.
जयश्रीताई थोरात या ठिकाणी उपस्थित आहेत, कॅन्सर स्पेशालिस्ट आहेत. एक तर डॉक्टर होणं सोपं नसतं आणि डॉक्टर झाल्यानंतर स्पेशलिस्ट होणं तसं सोपं नसतं, पण जयश्रीताई या कॅन्सर स्पेशलिस्ट झालेल्या आहेत. या देशातलं सगळ्यात उत्कृष्ट असं कॅन्सरचं जे हॉस्पिटल आहे टाटा, तिथं त्या काम करत होत्या, अजूनही करतात.
Arunoday milk and milk product limited आयोजित दीपावली फराळ व दूध उत्पादकांना लाभांश वाटप या कार्यक्रमाच्या ज्यांच्या उपस्थितीमध्ये हा गोडासा कार्यक्रम पार पडत आहे, असे कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे आणि राज्याचे आमचे नेते आदरणीय रोहितदादा, ज्यांनी खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपली उपस्थिती दाखवली आणि आपल्या प्रिय परिवाराचा स्नेह जपण्याचं काम केलं, अशा किरण पाटील आणि अमोल पाटील यांना धन्यवाद देतो की हे गेले आठ वर्षापासून या संस्थेच्या माध्यमातून आपण लाभांश वाटपाचा कार्यक्रम करत आहे. एकोणीसशे ऐंशीला आपल्या वडिलांनी आपल्या परिवाराने ही संस्था सुरू केली आणि त्या संस्थेचं एक छोटं रोपटं आज या ठिकाणी वटवृक्ष आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि लाभांश वाटप आत्ताच्या कालखंडामध्ये सहकारी <clears throat> संस्थेमध्ये लाभांश ते सोडून द्या, ती संस्थासुद्धा पाहायला मिळत नाही. आणि तुम्हीसुद्धा किरण पाटील आठ वर्ष झालं, प्रत्येक सहा वर्ष झालं प्रत्येक कार्यक्रमाला रोहितदादा या ठिकाणी उपस्थित आहे. आजच्या कार्यक्रमाला जयश्रीताई उपस्थित आहे. मी तर कायम छाती ठोकून सांगतो, राज्यामध्ये दोन तालुक्यामध्ये सहकार जिवंत राहिला राज्यात, हा तो म्हणजे बारामती आणि त्यानंतर संगमनेरमध्ये जिवंत राहिला. आणि सहकार कसा असावा ते दोन ठिकाणी गेल्यानंतर पाहायला मिळतो. आपला सहकार कसा पारदर्शकपणे असावा. प्रत्येकाला दिवाळीच्या माध्यमातून अनेक लाख रुपयाचा डिव्हिडंड त्या ठिकाणी संस्थेच्या माध्यमातून मिळत आहे. त्यामुळं अशा चांगल्या नेतृत्व करणाऱ्या माणसांच्या हस्ते आपला हा लाभांश वाटप त्या ठिकाणी होत आहे. वास्तविक पाहिलं तर माझ्यासारख्याचा लक्कीनी नंबर लागला, मी आणि सहकाराचा काही संबंध येत नाही, नाही का नाही, सहकाराचा संबंध येत नाही. मी तर कायम सांगतो तुम्हाला, एक हजार कोटी रुपयाची बँक माझ्या ताब्यात द्यायची आणि सहा महिन्यांनी विचारायचं खडखडाट बँकेचं, कुणी आलं का लय तारमळी मिळून देऊन टाका, जाऊन द्या. आणि मागायला वसुलीवाले गेले आणि तो माझ्याजवळ जर येऊन रडला ना, मी म्हणून हे नका घेऊ राव, लय तारमळी ते जाऊन द्या भाऊ, दे दर माझ्या खिशातून घेऊन जा भाऊ. त्यामुळे सहकार चालवायला माणूस टिक लागतो किरण पाटील तुमच्यासारखा, आणि तुमच्या ते परिवाराला वारसा आहे. सहकार चालवत असताना आपल्या स्वतःचं हित न बघता समाजाचं हित पाहणारे तुम्ही मंडळी, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. नाही तर सहकार चालवतात काय, पण आपलं कसं जुळण हे बघणारे, पण तुम्ही सगळे समाजाचं हित जोपासणारे माणसं आहे. राज्यामध्ये खऱ्या अर्थाने सहकार राज्यात नाही, मी तर कायम सांगतो देशामध्ये सहकार जर कोणामुळे टिकून राहिला असेल ना, तर आदरणीय पवार साहेबांमुळे सहकार टिकून राहिला आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण काम करताय. आज थोरात साहेबसुद्धा त्याच पावलावर पाऊल ठेवून अतिशय चांगल्या पद्धतीत सहकार चालवत आहे. मग असे आमच्या शेतकरी नेत्यांनी सांगितलं की सहकारी कारखान्यांची काय परिस्थिती. सहकारी कारखान्यात रोहितदादा इथे म्हणून मी बोलत नाही, पण रोहितदादांनी सांगितलं आज दिवाळीचा आज दिवाळीला आज सुरुवात होती, आज अकाउंटकडे पहा, नाही तर कारखानदारांच्या पगाराची काय हालत आहे माहिती आहे तुम्हाला, लय अवघड परिस्थिती. पण इथं कुठलाच महिना थकणार नाही. तर प्रत्येक शेतकऱ्याला, माझ्या ऊस ऊस उत्पादक शेतकऱ्याला पगार मिळाला पाहिजे, त्याच्या वेळेत त्याचं ते ऊसाचं बिल मिळालं पाहिजे. या भावनेतून सहकार चालवणारी माणसं आहे. तर तुमचं काम कसं आहे, सरकार कोणचं असो त्याच्या विरोधात लढलं पाहिजे, ही भूमिका. आणि तुम्ही जर ऊसावर बोलले नाही तर मग तुम्ही शेतकऱ्याचे नेतेच नाही, आहे का नाही? त्यामुळे संजय तोडमल असो, सगळेच आपण संघर्षातून पुढे आलेली माणसं आहे. त्यामुळे अतिशय ही चांगली संस्था या ठिकाणी चालवण्याचं काम आमच्या किरण पाटलांनी सांगितलं. आणि किरण पाटील चॅप्टर पण तेवढेच आहेत व्यापारी साहेब. मला आठचा टायमिंग सांगितलं, आठला यांना दहाचा टायमिंग सांगितलं. आणि ताई तुम्हाला कितीचा टायमिंग सांगितलं? नऊचा. आत्ता हा माणूस उघडा पडला. मला वाटायचे माणूस लय सरळ आहे माझ्यासारखाच.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.